दिवंगत डॉक्टर वसंतराव दत्तात्रय सवाखंडे यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त जीवनगंध या पुस्तकाचे प्रकाशन माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर दादा यांच्या हस्ते पुस्तकाचे करण्यात आले प्रकाशन. मावशीपेठ येथील सुस्वाद हॉटेलमध्ये दिवंगत डॉक्टर वसंतराव दत्तात्रय सवाखंडे यांचा प्रथम स्मृतिदिन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी स्मृतिदिनानिमित्त जीवनगंध एका डॉक्टरांच्या आठवणींचा सुगंध या पुस्तकाचे माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर दादा यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. यावेळी पाटण व कराड तालुक्यातून स्मृतींना उजाळा देण्यासाठी जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता.
शासकीय सेवा, शासकीय जेवढी काही मदत असेल ती तर देतच होते, परंतु स्वतः सुद्धा कधी पैसे माझे तर माझा तर नेहमीचा त्यांचा जवळजवळ नडलेला माणूस माझ्याकडे वाड्यात यायचा.
आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.